जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज किन्हीकरांचे मानाचे भव्य दिव्य महाराष्ट्र केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या किन्हीकरांच्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर सुद्धा आला होता. मित्रांनो, सेमी क्रमांक 6 मध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ ढुमा यांचा बकासूर आणि भोळाशंकर तास क्रमांक 4 मधून पाहिले. मित्रांनो, या सेमी क्रमांक 6 मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची आणि भोळाशंकरची थोडक्यासाठी हार झाली आहे. तर मित्रांनो, या सेमीला नेमकं घडलं काय, बकासूर आणि भोळाशंकरची नक्की हार कशामुळे झाली ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 6चा फेरा सुटला आणि मित्रांनो बकासूरची सुट्टी झाली. मित्रांनो, सुट्टीलाच बकासूर दोनदा पडला आणि मित्रांनो पडून सुद्धा बकासूर आणि भोळाशंकर यांनी शेवटच्या क्षणापर्यंत जबरदस्तरित्या लढत दिली होती. मात्र कालांतराने गाडीचा थोडक्यात पराभव झाला. तर मित्रांनो, वाघ दोनदा पडला होता आणि तरीसुद्धा बकासूरने खूप जबरदस्तरित्या पडून सुद्धा लढत दिली आणि मित्रांनो यातच आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आणि भोळाशंकर ही सेमी जिंकला असेच म्हणायला लागेल. कारण मित्रांनो, पराभव हे होतच राहतात. कारण मित्रांनो, खेळ म्हटलं की हार जीत चालूच असते. पण मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका बकासूर सुट्टीला दोनदा पडला होता आणि तरीसुद्धा बकासूरने शेवटच्या क्षणापर्यंत लढत दिली आणि हेच आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, वाघ पडून सुद्धा शेवटच्या क्षणापर्यंत लढला हेच आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आज खूप जबरदस्तरित्या गटाला पण पाहिला होता आणि मित्रांनो सेमीला सुद्धा जबरदस्तरित्याच पाहिला होता. पण मित्रांनो, आज नशिबाने कुठेतरी थोडीशी साथ दिली नाही, नाहीतर नक्कीच आज देखील या सेमी क्रमांक 6चा निकाल वेगळा पाहायला मिळाला असता. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.